नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जी डी पीचे आकडे सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहेत आणि ठरवून ठरवून त्या आकड्यांचा उपयोग करून घेऊन मुद्दाम उलटे आणि नकारात्मक बातम्या लावल्या जात आहेत. म्हणजे पहिलं शीर्षक काय दिलं जातं? चार वर्षातला नीचांक. म्हणजे आधीचे जे आकडे होते nine point seven, nine point seven point six, nine point two आणि आता संपलेल्या फायनान्शियल इयरमध्ये सिक्स पॉईंट फाईव्ह. स्वाभाविकच कोणालाही असं वाटतं की चार वर्षात एवढा जी डी पी राहिला होता आणि आता एकदम सिक्स पॉईंट फाईव्ह आलेला आहे, म्हणजे नीचांक. आता हे सांगत नाहीत की आधीचे जी डी पीचे आकडे काय होते. हे सगळे कोरोनाच्या जेव्हा काळामध्ये जेव्हा सगळ्या जगभरामध्ये अडचण होती दोन हजार वीसचा, तो तर निगेटिव्हमध्ये गेला होता जी डी पी. त्याच्यानंतर एकदम जी काय म्हणता येईल त्याला उसळी घेतलेली, स्वाभाविक गोष्ट आहे. जर एखाद्या वेळेस काहीच घडलेलं नाही आहे तर नंतर, जसं मी तुम्हाला साधं सोपं कळणारं उदाहरण सांगतो, बँकेला जर दोन दिवस सुट्ट्या आल्या, तीन दिवस सुट्ट्या आल्या तर बँकेचा व्यवहार थांबलेला असतो. आमच्या बँकरमधल्या एका <laughs> मामानं सांगितलेली ही कथा. आणि जेव्हा त्या सुट्ट्याच्या नंतरच्या जेव्हा बँक सुरू होती तेव्हा एकदम ते सगळे चेक साठलेले असतात आणि फार मोठ्या प्रमाणात ते एकाच दिवसामध्ये सगळे क्लिअरिंग करावे लागतात. मग तुम्ही त्या दिवसाचं काय म्हणणार? चार दिवस काहीच नव्हतं घडलेलं, पण आता ह्या दिवसात मात्र एकदम इतके मोठे चेक हे झाली, प्रचंड मोठी उलाढाल. अरे पण ती चार दिवसात साठलेली आहे. जी डी पीचा आकडा किंवा हे ग्रोथचं हे कसं असतं माहिती आहे का? एखादी गोष्ट तुम्ही काही कारणानं टाळली, ऊन आहे तुम्ही बाहेर पडत नाही आहात, ऊन आहे एखादा उपक्रम घेत नाही आहात, पाऊस आहे, कुठलीही कारणं आहेत, आणि जेव्हा ती आपत्ती दूर होती तेव्हा तुमचं जे ठरलेलं असतं नियोजन ते तुम्ही करता. असं समजा की मला एकूण मी एका सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थेमध्ये संस्थेसाठी काम करतो आम्ही, आणि वेगवेगळे आमचे उपक्रम असतात. आता आम्हाला एका वर्षामध्ये समजा पंधरा उपक्रम घ्यायचे आहेत आणि पावसाळा आणि वेगवेगळ्या कारणानं चार पाच महिने काही घेता नाही आलं. पाऊस उघडला, दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान फार चांगलं वातावरण आहे आणि आम्ही ते पंधरा उपक्रम जे पाच सहा महिन्यात घ्यायच्या ऐवजी दोनच महिन्यात घेतले, कारण की अनुकूलता होती. त्याचा अर्थ काय होतो? दोन महिन्यात सोळा उपक्रम आणि आधीच्या चार महिन्यात काहीच नाही. अरे एकूण वर्षभरामध्ये सोळाच होणार होते, आठ महिन्यामध्ये सोळाच होणार होते, प्रत्येक महिन्यात दोन दोन प्रमाणे. पहिले चार महिने काही झाले नाही, पाच महिने काही झाले नाही, मग उरलेल्या तीन महिन्यात ते घेतलं गेलं. हे काही समजून न घेता जी डी पीच्या आकड्याला अशा पद्धतीचं गोलमाल पद्धतीनं हे करायचं. खरं तर जर एकूण तुम्ही जर बघितलं तर दोन हजार चौदाच्या नंतर मोदी सरकारच्या काळामध्ये पहिल्यांदाच जी डी पीचे हे आकडे आपले जगाच्या बरोबरीनं, जगाच्या पुढं, अन्यथा आपल्या जी डी पीच्या आकड्यांना हिंदू ग्रोथ ऑफ रेट म्हणून हिणवल्या गेलेलं होतं.
दोन अडीच टक्के, तीन टक्के, जास्तीत जास्त चार टक्केपर्यंत पोहोचलेले आपले ग्रोथ रेट. म्हणजे एखादा मेरिटमध्ये येणारा मुलगा जो सत्त्याण्णव टक्के मार्क घ्यायचा, अरे रे काय मूर्ख यायस, पंच्याण्णवच घेतले, अरे पण तरी त्यानं पंच्याण्णव घेतले तरी तो मेरिटमध्ये. किंवा मी तुम्हाला अजून एक दुसरं साधं उदाहरण सांगतो. भाजपनी दोन दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी जागा, पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये द-, त्या लिब्रांडूंचे कुलगुरू आहेत ना ते सुमार केतकर, ते असं म्हणाले होते की एक जरी जागा कमी झाली तरी मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे. दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे. तेच त्यांचं ते ऐतिहासिक विधान, प्रभू श्रीराम जरी पृथ्वीवरती आले तरी मोदी पंतप्रधान होत नाहीत, निवडणुका होत नाहीत, दंगे होते. त्या निवडणुकीमध्ये भाजपला तीनशे तीन जागा आल्या, दोनशे ब्याऐंशीपेक्षा तीनशे तीन जागा जास्त होत्या. कुमार केतकरांनी कशाचं मग आता काय करायचं, कशाचा राजीनामा द्यायचा आता? आणि तेच लोक आनंदानं केव्हा नाचले की भाजपच्या आताच्या निवडणुकीमध्ये दोनशे चाळीस जागा आल्या. अरे पण त्यांच्या दोनशे चाळीस आल्या हे ठीक आहे, तुमच्या सगळ्यांची मिळून बेरीज दोनशे चौतीस नाहीये ना. जो हुशार मुलगा मेरिटमध्ये आलेला मुलगा, त्याचे काही मार्क कमी झाले तरी तो मेरिटमध्येच आहे, तरी तो फर्स्ट क्लासच आहे, डिस्टिंक्शनमध्येच आहे. तुम्ही नापास झालेले, तुमचं बघा ना काय ते. ही जी मानसिकता आहे ना, चार वर्षातला लोवेस्ट, बरं वाढलेला कशामुळे होता मग? आणि त्या वाढलेल्या जी डी पीच्या आकड्यांच्या बाबतीमध्ये हे तथाकथित सगळे अर्थशास्त्रातले विद्वान तेव्हा काय बोलत, तुम्ही जाऊन तपासून पहा. मी तुम्हाला कोरोनाच्या काळातली एक डिबेट सांगतो. आपल्याकडच्या आता मी परत त्या वर्तमानपत्राचं नाव घेत नाही, त्यांच्या विद्वान संपादकांनी इतका आकांड तांडव केला होता की कोरोनाच्या काळामध्ये डायरेक्ट पैसे कसे द्यावेत म्हणून, म्हणजे हे अर्थशास्त्रातले विद्वान सांगतायत. तेव्हा निर्मला सीतारामन असं म्हणाल्या होत्या की प्रत्यक्ष सरळ उपभोक्त्याच्या हातामध्ये पैसे दिले तर ते बाजारामध्ये येत नाहीत, फिरत नाही म्हणजे. पण त्याच्या नेमकं उलटं जर कन्स्ट्रक्शन आणि बाकीच्या गोष्टीवरती इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट ह्या सगळ्यामध्ये जर पैसा घातला तर तो जास्त प्रमाणामध्ये बाजारात येतो, त्याचा परतावा मिळतो आणि अर्थचक्राला गती मिळते. तेव्हा ह्या सगळ्यांनी निर्मला सीतारामन यांना कशी अक्कल नाहीये आणि कोरोनाच्या काळामध्ये सगळी कशी भारताची वाट लागली आणि भारत कसा बुडणार आहे ही वक्तव्य केलेली होती. दोन हजार एकोणीस वीस, दोन हजार म्हणजे एकोणीसची निवडणूक झाली, मोदी परत दुसऱ्यांदा सत्तेवरती आले आणि कोरोना आला. त्या काळामधली ही वक्तव्य सगळी. तो एक वर वर्ष सगळं जग सगळं ठप्प झालेलं होतं, सगळीकडचे जी डी पी निगेटिव्हमध्ये गेलेला होता, जगभरातलीच अडचण होती. ते झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिली म्हणजे संधी म्हणजे दरवाजा उघडला तर सगळ्यात पहिले आपल्या अर्थव्यवस्थेनं बाहेर पडून धाव घेतली, उसळी घेतली आणि तो आकडा आहे nine point seven percent G D पीचा, कारण की आधी काही झालेलं नव्हतं म्हणून. जे सगळं ठप्प होतं त्याच्या पद्धतीनं आपण लगेच उसळी घेतली. Nine point seven, seven point six आणि नाईन पॉईंट टू हे सलग तीन वर्षातले जी डी पीचे आकडे आहेत. इतकी वाढ आपण त्या दोन एक दोन वर्षाच्या सगळ्या अडचणीतून जेव्हा अडकलेलो होतो आणि जेव्हा संधी मिळाली तेव्हा दाखवून दिली. नॅचरली सलग तीन वर्ष झाल्याच्या नंतर आता जगभरामध्येच त्याला एक थोडंसं हे बसलेलं आहे.
अडथळा आलेला आहे म्हणा किंवा गती कमी झाली, आपली पण गती कमी झाली. म्हणजे आपण काही फार जग आजही आपली अर्थव्यवस्था जगाच्या तुलनेमध्ये फार चांगल्या जी डी पीचं काम करते आहे. पण हे टीका मात्र काय करणार? किंवा मी दुसरं तुम्हाला उदाहरण सांगतो, हे तर आकड्यांच्या बाबतीत झालं, अर्थशास्त्राच्या बाबतीत झालं. परवा त्या सगळ्या पाकिस्तान आणि त्या संदर्भामध्ये हल्ले झाले आणि ह्यांनी काय सांगितलं, आपले किती जेट पाडले, आपले किती राफेल पाडले, बरं ते ठीक आहे. आपले जे आर्मीचे जे हे आहेत ना ते असं काय म्हणाले, चीफ ऑफ तो स्टाफ जो आहे तो <clears throat> defence staff C D S, तर ते काय म्हणाले होते की बाबा आपलंही काही नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान आता आम्ही त्याच्याप्रमाणे काम करू, पण महत्त्वाचं हे आहे की ते नुकसान दूर करून आपण कसे पुढे गेलो. त्यांचं तेवढंच वाक्य ह्यांनी पकडलं. भारताचं कसं नुकसान झालं आणि भारताचे विमानं कसे पडले आणि भारताची कशी वाट लागली ह्याच बातम्या सुरू केल्या. बरं ते वाक्य काही सी डी एस यांचं आत्ताचं नाही आहे, चव्हाण यांचं. डी जी एम ओच्या प्रेसमध्ये त्या दिवशीच हे क्लिअर केलेलं होतं की जसं आपण त्यांचं इतकं सगळं उद्ध्वस्त केल्याच्या नंतर आपलंही काही नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान दुरुस्त करून आपण करेक्शन केलं, कोर्स करेक्शन, आणि आपला उद्देशही सफल झाला आणि आपण तर सगळ्याच आपल्या पायलटला वाचवलेला आहे, कुठलाच आपला पायलट मृत्युमुखी पडलेला नाही किंवा जखमी पण झालेला नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता एवढं सगळं सांगितल्याच्या नंतर सुद्धा निगेटिव्ह बातम्या कशा लावल्या गेल्या बघा तुम्ही. ही जी मानसिकता आहे ना, ही विकृती ना, ही फार भयानक आहे. बरं दुसरं एक फार त्याच्यातला विषय येतो किंवा आताच आपण हे सगळं सांगू शकत नाही, युद्ध चालू आहे, काही गोष्टी ह्या त्याच्याबद्दल आता बोलणं इष्ट नाही, त्याची सिक्रेसी, त्याची गुप्तता ठेवली पाहिजे, अजून ऑपरेशन सिंदूर चालू आहे, पण प्रचार कसा करायचा. त्याच पद्धतीने इथे सुद्धा विकास दराच्या बाबतीमध्ये आणि सगळ्यात मोठं जो वाटा विकास दरामध्ये घेतलेला आहे तो कन्स्ट्रक्शन, त्याच्यामध्ये संरचनांची जी प्रचंड मोठी कामं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची भारतभर चालू आहे, त्याच्यामुळे विकास दराला फार मोठ्या प्रमाणात उसळी मिळालेली आहे. ह्याच्यामधला जो आकडा आम्ही तो काल आवर्जून व्हिडिओ केला होता, आज परत मी तुमच्यासमोर ह्या अँगलने त्याच्यातला मुद्दा सांगतो. ह्याच्यातला जो दुसरा अडथळा आहे तो प्रत्यक्ष ॲग्रिकल्चरल म्हणजे शेतीच्या सगळ्या क्षेत्राचा, कृषी क्षेत्राला ज्या पद्धतीनं बांधून ठेवल्या गेलेले, कृषी क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं अडथळे आणल्या गेलेले आहेत, कृषी क्षेत्राच्या विकासाचा जो रस्ता बंद करून ठेवलेला आहे, कृषी कायदे जे आणलेले होते त्याच्यातून विकास दरामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान कृषी क्षेत्र देऊ शकलं असतं, पण ते हाणून पाडले ह्यांनी सगळ्यांनी. आणि हेच बदमाश आता चार वर्षातला जी डी पी कसा नीचांकी म्हणून हे प्र हे करतात. म्हणजे प्रत्यक्षामध्ये ज्यांनी हे अडथळे आणलेले आहेत, ज्यांनी कृषी कायदे येऊ दिले नाहीत, ज्यांनी जमीन सुधारणा विधेयकाचा गळा दाबला, मोदी सरकारने ह्यापूर्वी सुद्धा लँड ॲक्विजिशनच्या संदर्भात जे विधेयक आणलेलं होतं त्याचा गळा घोटला या लोकांनी.
तिथून युटर्न घ्यावा लागला, कृषी कायदे माग घ्यावे लागले. या दोन्हीमुळं कृषी क्षेत्रातल्या सुधारणा अडकल्या. कृषी क्षेत्रातल्या सुधारणा अडकल्यामुळे जी डी पीचा आकडा खूप चांगल्या पद्धतीनं बाकीच्या सेक्टरमध्ये असताना सुद्धा जी काही त्याच्यामधली कमतरता राहून जाते ती कृषी क्षेत्रातली राहून जाते. त्याच्यामुळे आज आपण जेव्हा जी डी पीचा जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा सगळ्यात पहिला जो मुद्दा जो आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये मांडले आणि ह्या अर्थाने मांडतो की शेती क्षेत्राला जोपर्यंत आम्ही मोकळं करत नाही तोपर्यंत हा फायदा होणार नाही. आणि तो शेवटचा मुद्दा आहे ह्या जी डी पीच्या संदर्भामध्ये सातत्यानं जे धोरण विकासाच्या बाबतीतलं, ज्याच्यामध्ये रस्ते आहेत, वीज विषयक प्रकल्प आहेत, पाण्याचे आहेत, रेल्वेचं विद्युतीकरणाचा जो भाग होता, रेल्वे दुहेरीकरणाचा भाग आहे, रेल्वेच्या सुधारणाचा आहे, आणि दुसरं म्हणजे वाहतुकीच्या बाबतीमध्ये अक्षरशः जलवाहतूक असो किंवा पुलांची निर्मिती केल्यामुळे अंतर कमी होणे असो, ह्या सगळ्या सेक्टरमुळे जी डी पीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये फक्त एक कमतरता ह्यावेळेस राहिलेली आहे की प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये आपण अजून मागं पडलेलो. त्याच्यामुळे ह्याच्यातले जे सगळे तज्ज्ञ आहेत ती जी चिंता व्यक्त करतायत की उत्पादनाच्या बाबतीमध्ये सर्व्हिस सेक्टर खूप चांगला आहे, त्याच्यानंतर बाकीच्या सेक्टरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण कामं होत आहेत, पण उद्योग जगत जे ज्याला आपण म्हणतो प्रोडक्शन, त्याच्या बाबतीमध्ये आपण मागं पडलेलो. त्याच्यातही सुद्धा काय करता येऊ शकेल, त्याच्यातली एक अडथळा सगळे असं सांगतायत की आपल्याकडे रिसर्च फारसा होत नाही, आपण दुसरीकडून काहीतरी तंत्रज्ञान उचलायचं आणि इथं फक्त जोडाजोडी करायची अशा पद्धतीचं उत्पादन करत होतो. तसं न करता आपल्याकडे आपल्याकडचा रिसर्च होणे, आपल्याकडे तंत्रज्ञान विकसित होणे, आपण नवीन काही गोष्टी शोधून काढणे हे फार आवश्यक आहे. आणि जसं शेतीच्या बाबतीत तसंच उत्पादनाच्या बाबतीतही लक्ष घ्यावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.